Nandurbar जिल्ह्यात पुन्हा एकदा अँटी करप्शन विभाग नाशिक परिक्षेत्राने मोठी कारवाई समोर आली आहे. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे नुकतीच श्री दत्तप्रभूंची भव्य अशी यात्रा सुरू झाली आहे. त्या यात्रेची ख्याती संपूर्ण देशभर आहे. त्या यात्रेत अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट बंदोबस्त देखील सज्ज असतो आणि त्याच यात्रेत सारंगखेडा येथील police ठाण्याचे police निरीक्षक संदीप उत्तमराव पाटील व police शिपाई गणेश भामट्या गावित यांनी यात्रेत मद्य विक्रीची वाहतूक करून विक्री करू द्या यासाठी सदर व्यक्तीकडून एकवीस हजार रुपयाची लाच मागितली असता सदर व्यक्तीने त्यांना तडजोड केली व तडजोडीअंती सदर व्यक्तीने त्यांना दहा हजार रुपये देऊ केले असता ही माहिती अँटी करप्शन विभाग नाशिक यांना प्राप्त झाली. त्यांनी सदर पथकातील police निरीक्षक परशुराम कांबळे त्यांच्यासोबत police हवालदार सचिन गोसावी, प्रफुल्ल माळी यांनी सापळा रचून सारंगखेडा police ठाण्याचे police निरीक्षक संदीप उत्तमराव पाटील व police शिपाई गणेश भामट्या गावित यांना दहा हजार रुपयाची लाच स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. सदर कारवाई police अधीक्षक शर्मिला घारगे, नाशिक परिक्षेत्र लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, माधव रेड्डी अप्पर police अधीक्षक नाशिक परिक्षेत्र तसेच नरेंद्र पवार police उप अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र नाशिक यांनी ही कारवाई केली आहे. एम डी टी व्ही न्यूजसाठी गणेश कुवर, सारंगखेडा.